जय श्रीराम. मंडळी, आपण दैनंदिन जीवनामध्ये अनेक प्रकारचे उपवास करत असतो. बाकी कुठले केले नाही तरी आषाढी एकादशी, महाशिवरात्री हे उपवास हमखास सगळेजण करतात. उपवासाला आपण आहाराच्या दृष्टीने पाहतो. मग खरंच उपवास फक्त आहाराशीच निगडीत आहे का हो? उपवासाने शरीराची शुद्धी होते, उपवासाने आरोग्य चांगलं राहतं आदी गोष्टी आपण अनेक ठिकाणी ऐकल्या असतील. त्याची चर्चा मला इथे करायची नाही किंवा उपवासाला हे चालतं हे चालत नाही याच्या वादातही मला पडायचं नाही. मग नेमका उपवासाचा अर्थ काय? तर याविषयी कोशांमध्ये वर्णन येतं, अहोरात्र भोजनाभावः upavasa. ज्यावेळी दिवस रात्र भोजनाचा अभाव असतो त्यालाच उपवास म्हणावं. त्याची कारणं अनेक असू शकतील, पण ज्यावेळी मनुष्य दिवस रात्र भोजनाशिवाय राहतो त्यालाच उपवास म्हणतात. आहार ही उपवासाची एक बाजू झाली, पण उपवासाचा अर्थ एवढा सीमित नाही आहे. ब्रह्मदेव भविष्यपुराणामध्ये उपवासाविषयी सांगतात, उपावृत्तस्य पापेभ्यो यस्तु वासो गुणैः सह उपवास सविज्ञेय सर्व भोग विवर्जितः. म्हणजेच काय, तर सर्व पापांपासून निवृत्त होऊन उपभोग्य वस्तूंचा त्याग करून गुणांचा स्वीकार करणे म्हणजेच उपवास. थोडक्यात सांगायचं झालं तर वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचं आचरण करणे म्हणजे उपवास. उपवासाचा दुसराही अर्थ एक सांगितला जातो. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे. आपल्या इष्टदैवताच्या जवळ त्या दिवशी जास्तीत जास्त काळ घालवणे म्हणजेच उपवास. हाच उपवासाचा मूळ उद्देश आहे. आपल्या इष्टदैवताच्या नामस्मरणात, भजनात, कीर्तनात राहणे हेच मूळ साध्य उपवासाचं आहे. उपवासाला अजून एक निगडीत शब्द आहे, तो म्हणजे उपासना. उपासना म्हणजे काय? तर अमरकोशामध्ये उपासनेविषयी सांगताना वर्णन येतं, उपासना म्हणजे सेवा. आपल्या इष्टदैवताची, आपल्या भगवंताची सेवा करणे, शुश्रूषा करणे म्हणजे उपासना. भजनाद्वारे, कीर्तनाद्वारे, नामस्मरणाद्वारे आपल्या इष्टदैवताची सेवा करणे, भगवंताला आवडणाऱ्या गोष्टी करणे म्हणजे उपासना. पण सांप्रत काळात आपण या दोन्ही शब्दांचा अर्थ विसरत चाललो आहोत. आपण याऐवजी उपवासाचा अर्थ वेगळाच घेऊन चुकीचं कृत्य करत आहोत. त्यामुळे मी उपवासाचा सरळ अर्थ या ठिकाणी आपल्यासमोर मांडला. तर यानुसार आपण इथून पुढे आचरण करूयात. Hindu धर्माविषयी अशा अनेक गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये आमचा व्हिडिओ कसा वाटला हे अवश्य कळवा. धन्यवाद.